आता एक काहीतरी नवीन कन्सेप्ट म्हणून मी आशाताईंचा एक शो तिचा ऑर्गनाईज केलेला आहे. आशाताई म्हणजे खूप हार्ड टास्क आहे आणि आशाताईंना प्रेझेंट करणं तेवढं सोपं नाही आहे. परंतु आता is a grasping power जे मी बोललो ते चांगलं असल्यामुळं जी गाणी या शो करता निवडली, आशा the magic या शो करता जी गाणी निवडली त्याची तिने देखील भरपूर प्रॅक्टिस केली त्याची आणि it's ready to go on stage.
नमस्कार, मी mrunal Randhir आणि अ, जसं पप्पांनी सांगितलं की क्लासिकल शास्त्रीय संगीत आणि सुगम संगीत याचं शिक्षण मी घेतलंय आणि आत्ता मी अ, चेन्नईमध्ये माझं ॲडव्हान्स करतेय ए आर रहमान अकॅडमीमध्ये आणि त्यांच्यासोबत मी काम सुद्धा करत आहे. आणि सो असा एक कन्सेप्ट, असा शो माझ्या पप्पांनी एक प्रेझेंट केला आहे तीस तारखेला, आशा the magic. आतापर्यंत सगळे शोज जे पण त्यांनी ऑर्गनाईज केले ते लता मंगेशकरांचे होते, पण हा एक कन्सेप्ट एक वेगळा आहे माझ्यासाठी, कारण मी कधीच प्रेझेंट नाही केला. सो मी खूप एक्सायटेड आहे हा शो करण्यासाठी. आणि yes.
काय कन्सेप्ट आहे या प्रोग्रामची, शोची, म्हणजे काय वेगळेपण आहे?
वेगळे पण म्हणजे अं, खूपच वेगळं, माझ्यासाठी खूप वेगळं आहे, कारण मी खूप डिफिकल्ट आहे आशा भोसलेला सादर करणं आणि गाणी अशी आहेत की ती मी कधी ऐकलेलीच नाहीयेत. सो त्याचा प्रॅक्टिस, त्याचा रियाज एवढा हार्ड आणि एवढा डिफिकल्ट आहे ती गाण्याचे छोटे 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 बारकावे सादर करणं, तोच एक वेगळा टास्क आहे माझ्यासाठी आणि तोच एक कन्सेप्ट आहे. लता, असं नाही की लता मंगेशकरांचं खूप सोपं किंवा खूप इझी आहे, पण ते खूपच वेगळं आहे. सेंटिमेंटल मेलडी खूप असं एकदम सिम्पली त्यांनी प्रेझेंट केलंय, पण आशा भोसल्यांचे लचके आणि त्यांचे इमोशन्स आणि त्यांचं ते रोमॅन्टिक, मग कधी कधी सॅड, असं ते emotions same as it is सादर करणं खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे एकदम प्रॉपर करू शकतं, पण एकदम प्रॉपर आणि एकदम व्यवस्थित करणं खूप डिफिकल्ट आहे. सो तेच एक वेगळं आहे याच्यामध्ये, तेच आपल्याला बघायला मिळणार आहे आणि तेच मी सादर करणार आहे.
तुझ्यासोबत अजून कोण शो मध्ये सादर सादरीकरण करणार?
माझ्यासोबत अ, तसं तर हा सोलो शो आहे, पण माझ्यासोबत एक अ, पुण्यामध्ये खूप सुप्रसिद्ध गायक आहेत जितेंद्र काका भुरुक. खूप छान आणि खूप मस्त गातात ते. ते माझ्यासोबत अ, सादर करणार आहेत त्यांचा परफॉर्मन्स. त्यांचे सोलो पण आहेत, डुएट्स पण आहेत आणि म्युझिशियन टीम लाईक चिंतन मोडा टीम आहे. Chintan Moda is a keyboardist, so त्यांच्या त्यांची टीम आहे माझ्यासोबत. आम्ही एवढे सगळे आहोत.
अं, आशा the magic आपल्या शोचं नाव आहे. मग आम्ही आशा करतो की असं तुम्ही पुण्याचे जे प्रेक्षक असतील त्यांच्याकडे एक मॅजिक करणार, त्याच्यासाठी एक कन्सेप्ट काय ठेवली तुम्ही की कशी गाणी असतील?
हम्म.
खूप अशी म्हणजे अशी कॅबरेट सॉन्ग, म्हणजे एकदम पॅपी नंबर्स जरा जास्त आहेत. सेंटिमेंटल खूप केली आम्ही, म्हणजे खूप जास्त केली. आता थोडंसं वेगळं काहीतरी असं एकदम अं, काय म्हणतात त्याला नाव?
ते ते वगैरे असे डिफरंट.
हा, कॅबरेट सॉन्ग म्हणजे खूपच वेगळा वेगळा आहे. म्हणजे माझी पर्सनॅलिटी एक सेंटिमेंटल काइंड ऑफ, म्हणजे एक व्हर्सेटॅलिटी दाखवण्यासाठी एक वेगळंच हा झोन मी सिलेक्ट केलाय. हम्म.
हा शो कधी आहे?
तीस तारखेला.
कुठे?
बालगंधर्व.
टायमिंग काय आहे?
तुम्ही जे गाणं तुम्ही जे शो करणार आहात त्यातली काय दोन ओळी, पाच ओळी गाऊन दाखवा.
हम्म, त्याच्यामध्ये एक अं, गाणं मी अं, घेणार आहे आशा भोसलेंचं कारवा मूवीचं दैया ये मैं कहाँ फसी, तर ते दोन लाईनी मी गाऊन दाखवतो फक्त. देखी हर एक मोहे जाऊं मैं किधर, भागी तो कुर्सी उलट गई उधर, काली सी मुर्गी उड़ गई किधर, तुरत तुरु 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 तुरा तारा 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 तारा, देख के अंडा कहाँ जा बसी, हाय रे फसी कैसी फसी, रोना आवे न आवे हसी, पापे बचा लो तुसी. आ दैया ये मैं कहाँ फसी, हाय रे फसी कैसी फसी, रोना आवे न आवे हसी, पापे बचा लो तुसी. आ ला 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 ला. असा अशी गाणी आहेत.
वा वा.
रंगीन शाम
<laughs>
तुमचं व्हॉइस एवढं चांगलं आहे, तर तुम्ही
होने वाली, रंगीन सो.
हो.
केव्हा कुठल्या शो मध्ये तुम्ही असं पार्टिसिपेट केले का? कसं जसं इंडियन आयडल आहे तसं?
नाही, मी अजून नाही केलं, पण मी प्लॅन करतेय.
मग तुम्ही पुढे भविष्यात कधी करणार आहात
हो, मी प्लॅनिंग, मी प्लॅन करतेय.
आपण तुम्ही हे पण सांगितलं की वर्ल्ड वाईज तुम्ही फिरताय, तर कशा संदर्भात म्हणजे?
माझे शोज होतात म्हणजे युके, लाईक आत्ताच मी एक युके टूर करून आले आणि आता परत चालली आहे मी. तर सोलो शोज मी करते. माग- मागे मी ट्रिब्यूट केलं होतं लता मंगेशकर वुमन्स डेच्या दिवशी, मी एट मार्चला मी ट्रिब्यूट केलं होतं युके मध्ये आणि पूर्ण सोल्ड आउट शो होता तो, पूर्ण फुल. आणि त्याच्यामुळे लोकांना एवढा आवडला तो शो की मी परत एकदा चालली. म्हणजे मला थोडंसं असं वाटत होतं की मी एक इंडियन आयडल फेम वगैरे अजून मी काहीच ट्राय केलं नाहीये, तरी पण लोक ऑलरेडी त्यांनी ऐकलं होतं मला फेसबुकवर, इन्स्टावर, आणि मी असं बाहेर जाऊन बघितलं तर पूर्ण असं एकदम फुल शो होता आणि it was very good experience. So मी आता परत एकदा चालली. आणि इंडियामध्ये तर माझे शोज होतात लाईक गुजरात, अहमदाबाद असे अ, मुंबई, हैदराबाद, पुणे असे शोज तर चालू आहेत.
आता हा जो शो आहे तो कधी, कुठे आणि किती वाजता?
आता हा जो शो आहे अ, आशा the magic, हा तीस तारखेला आहे, बालगंधर्वमध्ये आहे आणि रात्री नऊ वाजता.
हा शो तुम्ही ज्यांच्या बरोबर आता गाणार आहात, ऑर्केस्ट्रा जे आहेत त्यांचं पण नाव म्हणजे आम्हाला कळेल का?
अ, jitendra Bhuruk अ, आहेत माझ्यासोबत.
पुणेकरांना काय आवाहन करतात?
पुणेकरांना मी हे आवाहन करेल की तुम्ही प्रत्येक शोला तुम्ही प्रेझेंट असतात. पुणेकरांना म्हणजे म्युझिक शिवाय ते राहू शकत नाही. मी हे बघितलेलं मी, कारण माझी सुरुवातच पुण्यापासून झाली आहे आणि त्यांना चांगलं ऐकायची खूप सवय आहे आणि तेच मी चांगलं प्रेझेंट करण्यासाठी मी जर चेन्नईवरून इथे येते तर तुम्हाला मी नक्की सांगेन की तुम्ही नक्की या, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा तिकीट शो आहे तर तुम्ही नक्की तिकीट घेऊन या आणि अं, तुम्हाला एक वर्थ शो म्हणजे मी सांगू शकते की हा वर्थ शो आहे, कारण मी तेवढी मेहनत केली आहे. खूप हार्ड वर्किंग गोष्ट आहे आशा भोसलेंना सादर. तुम्ही खूप ऐकलं असेल आशा भोसलेंना, तसंच हा पण शो आहे, तर तुम्ही नक्की या आणि तुम्हाला नक्की आवडेल.
त्यांचा वसूल शो असेल.
ए आर रहमान, एक मिनिट, एक मिनिट, शेवटचा प्रश्न. ए आर रहमान बरोबर यांच्या बरोबर तुम्ही काम केलं, त्याचा काय अनुभव आहे?
खूपच वेगळा अनुभव आहे त्यांच्यासोबत काम करणं. खूपच प्रोफेशनली, प्रोफेशन प्रोफेशनलिझम काय आहे ते मला तिकडे जाऊन ऍक्च्युली कळालं. म्हणजे खूपच अ, एक माईक पासून ते माईकचं ब्रँड पासून गायचं कसं, स्टुडिओ आणि त्या सगळ्या गोष्टी आणि अ, गाणं, गाण्यामध्ये पण नुसतं गाणं गाणं आणि एक प्रोफेशनली गाणं गाणं खूप वेगळं आहे. सो ते प्रोफेशनली मला तिकडे जाऊन अ, अ, अभ्यास केला मी त्याचा आणि मी करतेय अजून.
मृणाल, तुझ्या या पुढच्या करिअरसाठी आमच्या सगळ्या पत्रकारांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
एकच मिनिट फक्त, एक राहिला विषय.
Thank you.
आशा the magic मॅजिकच होईल.
एक राहिला विषय अं, की हा शो जर पुणेकरांना बघायचा असेल किंवा या शोला हजेरी लावायची असेल तर त्यांनी कुठल्या प्लॅटफॉर्मवर जावं, काय करावं, जेणेकरून त्यांना हा शो बघता येईल?
Thank you.
तिकीट शो त्याकरता मी ठेवलेला आहे हा. आणि नॉमिनल तिकीट ठेवलंय, जास्त नाही, पाचशे रुपये आणि तीनशे रुपये असं, आणि बाल्कनीचं दोनशे रुपये.
हे कुठे मिळेल तिकीट?
आणि तिकीट मिळेल बघा तुम्हाला बुक माय शोला तिकीट मिळेल. अजून तीस तिकीट घर एक पुण्यातलं आहे जे ऑपरेट करतात, धनंजय पुरकर म्हणून आहेत पुण्यातले, त्यांच्याकडे त्यांच्याकडे बुकिंग पण स्टार्ट झालेली आहे, बऱ्यापैकी बुकिंग पण झालेलं आहे. आता उर्वरित कोणाचं कोणाला हवे असतील तर ते शेवट शेवट
थिएटर.
बालगंधर्वला.
बालगंधर्वला तीस तारखेला रात्री नऊ वाजता शो आहे.
सगळ्यांनी प्रतिसाद द्यावा.
सर्व पुणेकरांना नम्र आवाहन करतो की तिकीट घ्या, संपायच्या आधी तिकीट तुमचे जे चांगले सीट तुम्ही एक्सपेक्ट करता थिएटरमध्ये, जिथं मृणालला व्यवस्थित बघता येईल, आवाज साऊंड क्वालिटी व्यवस्थित येईल, अशा सीट्स लवकरात लवकर बुक करा. आणि
विनंती.
Thank you.
विनंती.